नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. आंघोळीबाबत तुम्हाला ही जी मी माहिती आता सांगणार आहे ती माहिती होती का? बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहीत असतात, पण त्यामागचं शास्त्र म्हणा किंवा वैज्ञानिकदृष्ट्या त्याचे लाभ म्हणा काय होतात, अगदी टायमिंगनुसार सुद्धा या गोष्टींचा प्रभाव जो आहे तो आपल्या आयुष्यावर पडत असतो. तो कशा पद्धतीने पडतो हे तुम्हाला मी पुढे सांगते. उत्तम आरोग्यासाठी दररोज आंघोळ करणं आवश्यक आहे. आंघोळ केल्याने अनेक आजारांपासून बचाव तर होतोच, याशिवाय तुम्हाला ताजेतवानेही वाटते. लोक सकाळी आंघोळ करतात, परंतु असे पण काही लोक आहेत ज्यांना रात्री झोपण्यापूर्वी किंवा ऑफिसमधून आल्यानंतर किंवा सकाळचा नाश्ता वगैरे करायचा आणि वाटेल तेव्हा आंघोळ करायला जातात आणि त्यांना ते आवडतं सुद्धा. आयुर्वेदात सकाळी आंघोळ करण्याची योग्य वेळ सांगितली आहे आणि याचे सर्वात मोठे कारण म्हणजे ते तुम्हाला अनेक आजारांपासून दूर ठेवण्यास मदत करते, तसेच तुम्हाला दिवसभर ताजेतवाने ठेवते. सकाळी आंघोळीचे अनेक शास्त्रीय फायदे सुद्धा सांगण्यात आलेले आहेत. NCBIच्या संशोधनानुसार आंघोळीने मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारते. रोज आंघोळ करणाऱ्या लोकांमध्ये नियमित आंघोळ करणाऱ्यांपेक्षा वेदना, तणाव आणि नैराश्य यासारखी लक्षणे कमी दिसतात. म्हणजे सकाळी जे लवकर आंघोळ करतात त्यांच्यामध्ये. पुराणातील श्लोकानुसार जे लोक सकाळी लवकर स्नान करतात त्यांना पहिला लाभ हा मिळतो की ते सदैव सुंदर दिसतात. असे लोक दीर्घकाळ तरुण दिसतात, म्हणजे त्यांचं वय झालेलं दिसत नाही. बऱ्याच वेळेला बघा आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या घरातच असे लोक असतात की अरे यांचं वय तर एवढं आहे, पण त्यांच्या चेहऱ्यावरून वगैरे वाटत नाही की त्यांचं वय एवढं जास्त असेल. तर ते सकाळच्या आंघोळीने व्यक्तीची तीक्ष्णता वाढते, तेजस्वी म्हणजे चमक, त्वचेची आकर्षकता वाढते. सकाळी लवकर आंघोळ केल्याने शरीर शक्तिमान होते, रोगांशी लढण्याची क्षमता वाढते आणि अनेक हंगामी आजारांना प्रतिबंध करते. म्हणजे आजकाल तर बघा व्हायरल इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन म्हणून सारखं घरात कोणी ना कोणी आजारी असतं किंवा एकाच व्यक्तीला सारखं हे होतं. तर सकाळी आंघोळ केल्याने आपली रोग प्रतिकार शक्ती जी आहे ती सुद्धा वाढते. सकाळी लवकर उठून आंघोळ करावी लागते, यामुळे वैवाहिक पवित्रता वाढते, चुकीचे विचार नष्ट होतात. बहुतेक परिस्थितींमध्ये विचारांची शुद्धता पहाटेच्या वेळेस भंग पावते. जर तुम्ही लवकर आंघोळ केली तर रोग प्रतिकार शक्ती तर वाढतेच वाढते, यामुळे आपल्याला उत्तम आरोग्याचा लाभ सुद्धा मिळतो. जर तुम्ही लवकर उठलात आणि तुमची मानसिक शक्तीही वाढली, तुमच्या बुद्धीचा विकासही होईल आणि बुद्धिमत्तेच्या विकासामुळे परिस्थितीनुसार योग्य निर्णय घेण्याची तुमची क्षमता सुद्धा वाढेल. जे लोक सकाळी झोपतात त्यांना मानसिक तणाव आणि चिडचिडेपणाला सामोरं जावं लागतं. ब्रह्ममुहूर्तावर अंथरूण सोडल्याने अशुद्ध विचार आणि वाईट स्वप्नांपासून मुक्ती मिळते, आळस निघून जातो. सकाळी लवकर उठून आंघोळ केल्याने असा फायदा होतो जो आपण कमीत कमी वेळेत सहज गतीने प्राप्त करू शकतो.
लवकर उठल्याने दिवसभर आळशीपणापासून मुक्ती मिळते, त्याचबरोबर काम करण्याची नवी ताकद, ऊर्जा आपल्याला मिळते. जर आपण लवकर उठलो तर आपल्याला आरोग्यदायी फायदे हे तर मिळतातच मिळतात, पण त्याबरोबर आपलं आयुष्य सुद्धा वाढतं. आता हे सगळ्या गोष्टी झाल्या. लवकर आंघोळ तर ही आपल्याला करायचीच आहे आणि तुम्हाला सवय जरी नसेल, ठीक आहे, आता तुम्हाला 8 वाजता आंघोळ करायची सवय, एकदमच मी नाही म्हणणार की तुम्ही 5लाच करा, 6ला पण 6 वाजताच करा, पण 5-5 मिनिटं का होईना अलीकडे अलीकडे जाऊन लवकर आंघोळ करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आता उद्या आहे गुरुपौर्णिमा. पौर्णिमा, अमावस्या, एकादशी किंवा गुरुपुष्यामृत योग किंवा जेव्हा काही सणवार असतात, अशा ज्या तिथी असतात, असे जे योग असतात, या योगांवर ना विशिष्ट उपाय आपण नकारात्मकता दूर करण्यासाठी किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी विशिष्ट उपाय तोडगे आपण जर केले तर जास्त प्रमाणामध्ये ते आपल्याला लाभ देतात. आजकाल तर ना घरामध्ये बऱ्याच जणांना असं आहे की सतत झोपून राहावंसं वाटणं, दिवसभर अंगामध्ये आळस राहणं, कोणतंच काम करण्याची इच्छा नाही, मनामध्ये खूप मी असं करणार, मी तसं करणार, दिवसभर असं अगदी सगळं रुटीन फिक्स केलेलं आहे, पण शरीर काही प्रतिसाद देत नाही उठून त्या गोष्टी करण्यासाठी. तर कुठेतरी तुमची जी ऑरा आहे, म्हणजे शरीराभोवतीचं आपलं जे आभामंडल आहे ते नकारात्मकतेने भरलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या शरीराच्या नकारात्मकतेबरोबरच मनामध्ये सुद्धा नकारात्मकता आहे, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुद्धा नकारात्मकता आहे. तर अशा योगांवर आपलं घर तर स्वच्छ करायचंच आहे. या दिवशी घर पुसताना, लादी पुसताना पाण्यामध्ये थोडंसं मीठ, हळद, गोमूत्र, गंगाजल हे सगळं मिक्स करून याने फरशी जी आहे घराच्या शेवटापासून ते मुख्य प्रवेशद्वारापर्यंत पुसत आणायची आहे. का? कारण घराच्या शेवटापासून आपण मुख्य प्रवेशद्वारापर्यंत फरशी पुसत येतो तेव्हा मागपासूनची नकारात्मकता दरवाजापर्यंत येते आणि दरवाजातून ती बाहेर जाते. याच्यामुळे प्रत्येक गोष्टी करण्याची ना एक प्रोसिजर सांगितली जाते, तर ती या पद्धतीने, कारण आपल्याला नकारात्मकता बाहेर काढायची. बरेच जण काय करतात की मुख्य प्रवेशद्वार लावून ठेवतात आणि तिथून पुसायला सुरुवात करतात आणि शेवटच्या रूम पर्यंत जातात. निगेटिव्हिटी आपल्याला घरात नाही आणायची, बाहेर काढायची आहे. त्याच पद्धतीने या दिवशी स्नान करताना, तसं तर या पौर्णिमा अमावस्या या तिथीला गंगा स्नान करणारा, जे पवित्र नदी असतात, तीर्थ स्नान करण्याला खूप महत्व आहे, पण आपल्याला ते शक्य होत नाही, त्यामध्ये मी सुद्धा आले. म्हणून या दिवशी निगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर करण्यासाठी तुम्ही असं फक्त 15-15 दिवसाला जी एकादशी येते किंवा अमावस्या पौर्णिमा येते किंवा तुम्ही उद्या पौर्णिमेपासून सुरू करून कंटिन्युटीमध्ये 21 दिवस आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर मीठ टाका आणि त्या पाण्याने तुम्ही स्नान करायला सुरुवात करा. बघा तुम्हाला खूप रिलॅक्स वाटेल. आणि कंटिन्युटीमध्ये जर तुम्ही मिठाच्या पाण्याने स्नान केलं 21 दिवस तर सगळा जो नकारात्मक प्रभाव जो म्हणतो आपल्या मनावर किंवा शरीराभोवती तुमचं आभामंडल जे नकारात्मकतेनं भरलेलं आहे तर ते हळूहळू तो लेअर जो आहे ना तो कमी होऊ लागतो आणि नकारात्मकतेचा त्रास जो आहे तो तुम्हाला कमी जाणवू लागतो. सतत आजारी पडणं किंवा डोक्यामध्ये सतत वाईट विचार, नकारात्मक विचार, अंगामध्ये शक्ती नाही राहिली, ऊर्जा नाही राहिली, कोणत्या गोष्टीचा उत्साह नाही राहिला, कुठेतरी ती सुद्धा निगेटिव्हिटी दूर व्हायला तुम्हाला मीठ जे आहे ते मदत करतं. त्याच्यामुळे आवर्जून अमावस्या, पौर्णिमा आणि एकादशी ह्या ज्या तिथी असतात या तिथीला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकत जा. घरातील सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं आणि त्याने स्नान करायचं. आणि ज्याला या सगळ्या निगेटिव्हिटीचा खूप त्रास आहे त्यांनी या दिवसापासून सुरू करा आणि पुढे 21 दिवस कंटिन्युटीमध्ये मीठ टाकून त्या पाण्याने स्नान करा. 21 दिवसानंतर स्टॉप करा आणि परत तुम्हाला कधी वाटलं तर नंतर सुद्धा तुम्ही हे कंटिन्यू करू शकता. श्री स्वामी समर्थ.